स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
मी तुमची राधा आणि तुम्ही माझे कृष्ण. आपण तुमच्या गोकुळातील रासक्रीडा करू. असं म्हणून ती माझे हात धरणार एवढ्यात तिला निवारून मी म्हणालो, ठीक आहे, तू राधा नाही का? माहीत आहे तुला राधेचं कृष्णावर कसलं प्रेम होतं ते? राधेचं कृष्णावरचं प्रेम इतकं उत्कट, इतकं निरतिशय व इतकं निस्वार्थी होतं की स्वतःच्या आत्म्यावरचं तिचं प्रेम त्या कृष्ण प्रेमापुढे कवडीमोल ठरावं. आणि त्यांचं नातं कसं होतं? आत्मा हा कृष्ण आणि भक्ती ही राधा. त्या रूपकात्मक प्रेमात आत्म्याचा व भक्तीचा विलास तोच राधाकृष्ण विलास होता. त्यांचं प्रेम दैवी होतं. ख्रिस्त माता मेरीविषयी तुमचे ख्रिस्ती संत जे उद्गार काढतात ते राधेलाही लागू पडतात. Divine love so penetrated her soul so that she loved with her whole heart, with her whole soul. Therefore she could well say, my beloved has given himself all to me and I have given myself all to him. राधेची ही अवस्था अशीच झालेली होती. आमच्याकडे देवनाथ या नावाचा एक हिंदी कवी होता. त्यानं राधेच्या प्रेमाचं वर्णन केलंय. आज मोरी सावरिया सो लागी प्रीत, रैन दीन मोहे चैन नाही. अशी तिची अवस्था झाली होती. ती वेडीपिशी बनली होती, माझ्यासारखी. मार्गारेट मध्येच पुटपुटली. मी पुढं म्हणालो, छे छे, राधेचं सारं प्रेम दैवी होतं. भक्तीनं भगवंताचा आत्मा जिंकलेला होता. त्यात कसलंच वैषयिक बंधन नव्हतं, शरीर सुखाची लालसा नव्हती. सारं होतं ते वैदेही प्रेम, दैवी प्रेम. यावर मार्गारेट जणू स्वतःशीच हळूहळू बोलू लागली. संपलं सारं. केवढी आशा धरून मी तुम्हाला इथे आणलं होतं आणि केवढ्या निराशेच्या गर्तेत तुम्ही मला लोटून दिलं. मग माझ्याकडे बघत काकुळतीनं ती म्हणाली, प्रेमभंगाचं दुःख मी तुम्हाला काय सांगू आणि कसं सांगू? वाटतं या सागर तळाशी जाऊन कायमचं घर करावं. कधीच विसरता येणार नाहीत या वेदना. मिस्टर सावरकर, कशा विसरू या वेदना सांगा? कशाला तुमची आणि माझी भेट झाली? काय दुर्दैव पहा माझं. माझ्या बापाचा शेवट झाला तुमच्या देशात, तुमच्या बांधवांकडून झाला आणि माझ्या प्रेमाचा शेवटही तसाच झाला तुमच्याकडून.
या एकतर्फी प्रेमाचे कसले लागेबांधे होते कुणास ठाऊक. तुम्ही कुठेही असा, कुठेही जा, पण मी तुमची म्हणून राहीन तशीच जीव जाईपर्यंत. प्रेमभंगाचं दुःख मनाभोवती लपेटून जळत उसासे सोडत. तुटक तुटक बोलून तिनं एक दीर्घ उसासा सोडला. तिला निर्वाणीचं काहीतरी सांगावं म्हणून मी म्हणालो, हल्ली यापुरतं आमचं दैवत आहे शंकर. त्यानं आपला तिसरा डोळा उघडला होता आणि मदनाची, त्या प्रेमदेवाची राखरांगोळी करून टाकली होती. आमच्या देशात स्वातंत्र्य संपादनासाठी शंकराचं तांडव नृत्य सुरू झालंय. तृतीय नेत्र आता तो उघडणार आहे. मदनाचं साम्राज्य जळून खाक होऊन जाणार आहे. हे सारं मी स्वतःशीच बोलत होतो. मार्गारेट काहीच बोलत नव्हती, गप्प बसून राहिली होती. तिच्याकडे बघून मला कुसुमची आठवण झाली. लग्नापूर्वीचं ते घरचं प्रेम आणि लग्नानंतरचं हे दारचं प्रेम, दोन्ही प्रेमाचं स्वरूप सारखंच. मानवाच्या मूलभूत प्रवृत्ती देशकाल परत्वे बदलणार आहेत थोडेच. माझं मन अशा प्रेमात कधीच गुंतलं नाही, तेवढी सवडच नव्हती मला. मार्गारेटला नकार देत असताना समोर दिसणारी छत्रीधारी जोडपी अजूनही मला दिसत होती. मला त्या प्रेमिकांचा हेवा वाटला. प्रेमाची भावना मला कळत का नव्हती? रसराज शृंगाराची तोरणं कालिदासाच्या साहित्य संसारात घरोघरी लावलेली मी बघितली होती. शकुंतलेच्या कपोलाभोवती गुंजारव करणाऱ्या भृंगराजाचा मत्सर करणारा दुष्यंत हा माझ्याच देशातला राजा होता. मी मनाशी म्हणालो, समोर दिसणारी ही सारी जोडपी भाग्यवान आहेत. असा शृंगार करायला त्यांच्या पराक्रमानं त्यांना उसंत ठेवली आहे. समरांगण गाजवून मग मस्तानीशी कला शृंगार करणारे बाजीराव याही देशात आहेत. पराक्रमाची पार्श्वभूमी लावणार असेल तर न करण्यासारखं असं शृंगारात काय आहे? एका हातानं समरांगणावर तलवार गाजवावी आणि दुसऱ्या हातानं मदनिका जवळ करावी, यात वावगं काहीच नाही. ब्रायटनचा किनारा जवळ आला तेव्हा काही अंतरावर निरंजन पाल उभा असलेला मला दिसला. मीच त्याला निरोप पाठवला होता, त्याप्रमाणे तो आला होता. आम्ही तिघं समुद्राकाठी बसलो तरी बराच वेळ कुणी काही बोललं नाही. मार्गारेटचं बोलणं बंद झालं होतं. निरंजन पालच्या घरातून मला बाहेर पडावं लागलं होतं, म्हणून त्याचंही मन अपराधासारखं झालं होतं. मला तर काहीच बोलावंसं वाटत नव्हतं. पहिल्या प्रथम तोंड उघडलं ते मार्गारेटनं. काहीतरी बोलायचं म्हणून ती निरंजन पाल याला म्हणाली, मिस्टर पाल, तुम्ही तुमच्या या मित्राला आवरलं पाहिजे, नाहीतर मदनलाल. तिला मध्येच थांबवत निरंजन म्हणाला, मला वाटत नाही की आता याला विधाता आवरू शकेल. सिंहाच्या गुहेत हात घालून स्वातंत्र्य हस्तगत केल्याशिवाय हा आता राहणार नाही.
जणू भवितव्यता त्याच्या वाणीतून बोलत होती. बराच वेळ पुन्हा स्तब्धता पसरली. तुषारांची कारंजी उडतच होती, लाटांचं नर्तन सुरूच होतं. पण ते दृश्य आता हळूहळू अंधुक होत चाललं होतं. लाटांचा होणारा आवाज मात्र कानावर पडत होता. डोव्हरची शुभ्रवर्ण शिखरं आता झाकोळून गेली होती. साऱ्या समुद्रावर धुक्याचं आवरण पसरलं होतं. आकाश आणि समुद्र यांच्या सीमारेषा एक झाल्या होत्या. क्षितिज दिसतच नव्हतं. परंतु माझ्या मनावरच्या क्षितिजाच्या सीमारेषा एकदम पुसून गेल्या आणि त्या रेषेपलीकडे असलेल्या माझ्या मायभूमीची मला उत्कट आठवण झाली. मायभूमीला जाण्याची माझ्या मनाला आस लागली. लंडनमध्ये मला घर राहिलं नव्हतं. माझं घर होतं तिकडे मला जायचं होतं. माझ्या घरी देखील सारं उदास बनलं होतं. बाबा जन्मठेपेवर गेला होता. माझ्या वहिनीच्या मनाचा ठाव सुटला होता. बावडीची दोरी तुटली होती आणि बावडी अंतराळात वाटेल तशी भिरभिरू लागली होती. तिचा धीर सुटला होता. ज्या माझ्या पहिल्या मुलाचा ओझरता स्पर्शही मला आठवत नव्हता, तो माझा प्रभाकर माझी भेट न घेताच देवाघरी निघून गेला होता. इकडे मदनलालच्या मानेला फासाची दोरी लागायचा क्षण समीप आला होता. घरीदारी वैराण अरण्य झालं होतं. ज्या वयात पुष्पसंभाराचं उद्यान फुलवायचं त्या वयात उदंड अरण्य निर्माण झालं होतं. मी लहानपणी अरण्यके वाचली होती ना. कृतकर्माची फळं भोगायलाच हवीत. समोर पसरलेल्या त्या विशाल सागरावर दृष्टी स्थिरावून मी निरंजन पाल याला म्हणालो, मला आता माझ्या घरी घेऊन जा असं मी या सागराला सांगणार आहे. निरंजन, घेऊन जाईल मला तो माझ्या घरी. मला घरी जायचंय रे. असं म्हणताना अगदी अभावितपणानं माझ्या डोळ्यातून अश्रू उघळू लागले. ते काही केले आवरेनात. मनाला घरी जाण्याची अतोनात ओढ लागली होती. कंठ दाटून आला होता. तशाच अवस्थेत निरंजनला म्हणालो, निरंजन, जेम्स मॉन्टगोमेरी आणि हॉवर्ड पेन यांच्या घरावरल्या कविता वाचल्यास? या मार्गारेटनं तर नक्कीच वाचल्या असतील. त्या कवितातील काही ओळी तर तोंडपाठ आहेत. Where shall dust land that spot on earth be found? Art thou man, a patriot, look round. Mid pleasures and though we may roam, be it ever so humble, there's no place like home. बोलता बोलता मी स्तब्ध झालो. बघता बघता रडू लागलो आणि रडता रडता बोलू लागलो. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला.
मी रडत म्हणत होतो आणि म्हणत रडत होतो. एक काव्य माझ्या मुखातून उत्स्फूर्तपणे साकार होत होतं. मला मातृभूमीला घेऊन जा अशी विनवणी मी सागराला करत होतो. सागरानं माझी आळवणी मान्य केली तर ठीकच, नाहीतर मला एकदम स्मरण झालं ते त्या वैदिक ऋषींचं, अगस्तींचं. ऋग्वेदातल्या 26 सुक्तांचा हा द्रष्टा. याच अलौकिक शक्तीच्या महर्षीनं हिंदुस्थानच्या दक्षिण दिशेला येऊन आर्य आणि द्रविड यांचा समन्वय साधण्याचं महत्कार्य केलं. आर्यावर्तात दाटीवाटी करून राहिलेल्या आर्यजनांना वसाहतीसाठी विंध्य पर्वताच्या तळाचा दक्षिण प्रदेश उपलब्ध करून दिला तो यानंच. विंध्याला नमवलं यानंच. कालकेय नावाचे दैत्य सागरात वास्तव्य करून जगाला त्रस्त करून सोडत होते. त्या दैत्यांचा नाश करण्यासाठी याच अगस्ती ऋषीनं अवघ्या एका आचमनात समुद्र प्राशन करून टाकला. या इंग्रज दैत्यांचा नाश करण्यासाठी माझ्यासमोर पसरलेल्या अथांग उदधीला आव्हान देणारा अगस्तीच मला हवा होता. दैत्यांचा नष्टांश करून आणि मला विजयी करून तोच आता मला माझ्या मातृभूमीकडे परत घेऊन जाणार होता. म्हणून मी म्हणू लागलो, तरी आंग्लभूमी भयभीतारे, अबलान माझी ही मातारे, कथिल हे अगस्तीस आतारे, जो आचमनी एक पली तुझ प्याला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. अगस्तीच्या कानावर मी माझं गाऱ्हाणं घातल्यावर मी थोडासा शांत झालो होतो. माझं रडू थांबलं होतं. ओघळलेले अश्रू आता अंधारात दिसेनासे झाले होते. समोरचं क्षितिजही अंधारात लपेटून गेलं होतं आणि माझ्या डोळ्यांसमोर दिसणारं माझ्या मातृभूमीचं ते चित्रही अंधारात दिसेनासं झालं होतं. सभोवताली सारा अंधार दाटला होता. आपली भेट आली आहे असं वाटतं, असं हवालदारांना सांगताच मी एकदम दचकलो. कारागृहातील भाषा आता माझ्या चांगलीच अंगवळणी पडली होती. आता उणीपुरी 50 वर्ष मला ही भाषा ऐकावी लागणार होती. त्याच भाषेत माझा व्यवहार चालणार होता. मला 2 जन्मठेपेंची शिक्षा झाली होती, तब्बल 50 वर्षांची. क्वचित प्रसंगी एका जन्मठेपेची शिक्षा या जन्मात भोगावी लागणार होती आणि उरली सुरली पुढील जन्मी फिटणार होती. आपण हिंदू लोक पुनर्जन्मावर विश्वास न ठेवून आपलं कसं भागेल? 2 जन्मठेपींना 2 जन्म हवेतच. आपली भेट आली आहे असं वाटतं, असं हवालदारांना सांगितलं होतं नाही का? आपली भेट म्हणजे आपली पत्नी माई.
अरे रे रे, बॅरिस्टर होऊन परदेशातून परत आल्यावर जव्हारच्या एखाद्या सजलेल्या रंगमहालात हिची आणि आपली भेट व्हायची, ती आता या डोंगरीच्या कारागृहात आपली भेट होणार. दोन जन्मठेपींवर काळ्या पाण्यावर निघालेला मी कैदी. माझ्या अंगावर ही कैद्याची जाडीभरडी वस्त्र आणि हातापायात या लोह शृंखला, कैद्याची कंकण. श्रीराम वनवासाला जायला निघाले तेव्हा त्यांच्याही अंगावर वल्कल होती, पण त्यांच्याबरोबर तशीच वल्कल धारण केलेली सीतामाई जाणार होती. आणि आपली ही माई साता समुद्राच्या अलीकडे राहणार होती आणि तिचा राम साता समुद्रापलीकडे जाणार होता. एकटा एकाकी जीव कंठणार होता आणि काळ्या पाण्यावर कुणालाही न कळता सवरता त्याच्या जीवनाची लाट नाहीशी होणार होती, अथांग सागरात समाविष्ट होणार होती. चलो साहब बुलाता है. आता मात्र मी विचारतंद्रीतून पुरता बाहेर आलो होतो. माझ्या खोलीचं दार खडखडलं ही गोष्ट प्रथम मला खरीच वाटली नाही. मला तो भास वाटला होता. माणसाच्या मनात प्रेम जागा असलं म्हणजे प्रतीक्षा उत्पन्न होते आणि प्रतीक्षा निर्माण झाली म्हणजे भास होत राहतात. आपल्या प्रिय माणसाची पावलं मनात वाजत असली म्हणजे ती प्रत्यक्षात वाजू लागल्याचा भास होतो. प्रतीक्षा ही मोठी वाईट असते. ती प्रत्यक्षात उतरली नाही म्हणजे माणसाच्या मनाला जे निराशेचे चटके बसतात ते सहनशक्तीच्या पलीकडचे असतात. म्हणून मी माझ्या मनातली प्रतीक्षाच नाहीशी करून टाकली होती. 50 वर्षांच्या शिक्षेला आता एकच प्रतीक्षा शोभण्याजोगी होती, ती म्हणजे मृत्यूची. परंतु प्रत्यक्षात माई माझ्या भेटीला आली होती. क्षणभर वाटलं की हवालदाराला सांगावं, मला भेटायचं नाही असं जाऊन सांग तिला. पण पुन्हा वाटलं की आपण आता मृत्यूच्या उंबरठ्यावर उभे आहोत, अज्ञाताच्या प्रवासाला निघालो आहोत. अज्ञाताच्या उंबरठ्यावर जीवाशिवाची अखेरची भेट व्हायला काही हरकत नाही. मार्सेलिसच्या अथांग सागरात आपल्या जीवनाचा अंत झाला असता तर? एकदम माझ्या कानावर पिस्तुलांच्या गोळ्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. कुणाच्या तरी हातातून गोळ्या सुटत होत्या आणि माझे हात पाणी कापत होते. तो सारा प्रसंग आठवला. मृत्यूशी समोरासमोर केलेली ती झुंज डोळ्यांसमोर जशीच्या तशी उभी राहिली. ब्रिक्स्टनच्या कारागृहात असताना मार्सेलिसच्या अथांग सागरात उडी झोकण्याचा मी माझ्या मनाशी निर्धार केला होता. ब्रिटिशांच्या कुटील नीतीला मला तसंच चोख प्रत्युत्तर द्यायचं होतं, माझ्या गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवून. दत्तानं अनेक गुरु केले होते असं म्हणतात. माझेही अनेक गुरु होते. शिवाजी महाराजांप्रमाणे भगवान मॅझिनी हाही माझा गुरु होता. श्रीकृष्ण हे तर साऱ्या विश्वाचे सद्गुरू आणि सर्वात कालपुरुष हा तर माणसाचा परात्पर गुरु बनतो. जे कोणता गुरु शिकवत नाही, सांगत नाही, ते कालपुरुष कानात येऊन सांगतो. काल ही देखील श्रीकृष्णाची विभूती. कालपुरुषानं कानात येऊन सांगितलं म्हणजे श्रीकृष्णानंच कानात येऊन सांगितल्यासारखं आहे.
ब्रिक्स्टनच्या कारागृहात माझी पाठवणी झाली त्याच दिवशीची गोष्ट. मध्यरात्रीची वेळ होती. सारं विश्व निद्राधीन झालं होतं. मी एकटाच जागा होतो. माझ्या मनाला मी पक्कं बजावलं होतं की तुला एकट्यालाच जागं राहावं लागणार आहे. पारतंत्र्याच्या अंधाऱ्या रात्री तुला सावध राहावं लागणार आहे. नाहीतरी जेव्हा सारं विश्व झोपलेलं असतं त्यावेळी संयमी पुरुषांना, व्रतस्थ पुरुषांना जागं राहावं लागतं. रघुकुलाप्रमाणे मी शैशवावस्थेत विद्याभ्यास केला होता, पण तारुण्यात मात्र मी विषयोपभोगात मुळीच रमलो नव्हतो. वार्धक्यात मुनिवृत्ती धारण करायची आणि अखेरीस योगसाधना करून देहत्याग करायचा, या गोष्टी आता माझ्या हातात राहिल्या नव्हत्या. मी बंदिवान बनलो होतो.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.